सिंह राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण दोन हजार पंचवीस या वर्षातील एप्रिल महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा सिंह राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या एप्रिल महिन्यामध्ये दोन वेळेला ग्रहांचं राशी परिवर्तन होत आहे. सगळ्यात पहिलं दोन एप्रिल या दिवशी मंगळ ग्रह कर्क राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. तेरा एप्रिल या दिवशी सूर्यग्रह मेष राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. या राशी परिवर्तनाचा सिंह राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे हे पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. आपल्या जीवनात काही समस्या आहेत, अडचणी आहेत, संकट आहे गुरुजी ते सुटत नाहीये, मुलं उपवर झाले आहेत, विवाहासाठी चांगलं स्थळ येत नाहीये, मुलांचं शिक्षण पूर्ण झालंय, नोकरी नाहीये त्यांना, माझ्या आयुष्यामध्ये सुख आहे की नाही, माझ्या पत्रिकेमध्ये वास्तुयोग कधी आहे, वाहन कधी घेऊ शकतो, व्यापार करावा की नोकरी केलेली योग्य असणारी, यांसारख्या अनेक प्रश्नांचे उत्तरं स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती जर आपण संपर्क केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील, ज्याने आपल्या जीवनातील अडचणी दूर होतील. सिंह राशी, प्रथम स्थान तनुभवन, सूर्यदेव अष्टम स्थानामध्ये विराजमान आहे. म्हणजेच काय, तेरा तारखेच्या पहिले कुठलाही निर्णय घेतला ना खड्ड्यात पडले म्हणून समजायची तुम्ही, चुकी झाली म्हणून समजायची. शांततेनं जो काही निर्णय घ्यायचा आहे तो तेरा एप्रिलच्या नंतर ज्यावेळेला सूर्यदेव उच्चीचे होतील, मेष राशीमध्ये जातील, त्यावेळेला खऱ्या अर्थानं राजयोगाची प्राप्ती तुमच्या सिंह राशीच्या जातकांना होते आहे. जे की या पत्रिकेचे ते मालक आहे सिंह राशीचे. म्हणून आत्मविश्वास अति अट्टहास तेरा तारखेच्या पहिले करू नका. द्वितीय स्थान, या स्थानाला धनभवन म्हटलेलं आहे, कुबेर भंडार म्हटलेलं आहे. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह अष्टमात आहे. त्यामुळे या महिन्यामध्ये आर्थिक व्यवहार जपून करायचे. एखाद्याला दिलेले पैसे सोडून द्या, परत ते येऊच शकत नाहीये. त्यामुळे शक्यतो व्यवहार टाळावे, देवाणघेवाण टाळावी.
कर्जाचे प्रश्न अगदी होत होत येऊन बाजूला होतील. एखाद्याकडनं मदत घ्यायची ते सुद्धा होकार देऊन नकार देतील. यामुळे मन अगदी अस्वस्थ झालेलं असणार आहे. त्यामुळे आपल्या कष्टानं धन जर आपण अर्जन करतो आहोत, विचारपूर्वक आपण ते गुंतवले पाहिजे, विचारपूर्वक आपण व्यवहार केला पाहिजे, हे या महिन्यामध्ये तुम्ही विसरू नका. तृतीय स्थानाला पराक्रमाचं स्थान म्हटलंय. हे पराक्रम भवन आहे. या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा विपरीत नावाच्या राजयोगात म्हणजे अगदी उच्चीचा झालेला असल्यामुळे तसं तो स्वराशीचा असावा असा नियम आहे, परंतु त्या योगासारखे फल तो देऊन जाऊ शकतो, कारण की तो अष्टमात आहे. अचानक म्हणून तो लॉटरी प्राप्तीचा योग तुम्हाला देऊ शकेल. अचानक म्हणून तो तुम्हाला शेअर मार्केटमध्ये मोठा धनप्राप्तीचा योग मिळवून देईल, परंतु अति जर तुम्ही त्याच्या आहारी गेले तर बाकी तुम्ही अटकल्याशिवाय फसल्याशिवाय राहणार नाहीये. डेअरिंग करू नका, घरात बसा असं मी तुम्हाला सांगणार आणि काम हे केलंच पाहिजे, ते आपलं कर्तृत्व आहे. फक्त त्याची लत म्हणजे त्याची सवय तुम्ही लावून घेऊ नका, हे महत्त्वाची गोष्ट आहे. लॉंग टर्मची इन्व्हेस्टमेंट करा, दूरची गुंतवणूक करा. चतुर्थ स्थानाला सुख भवन म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा मोक्ष भवनामध्ये विराजमान आहे. चतुर्देश वयात वास्तुयोग शक्यतो या महिन्यात घेऊ नका. वाहन योग या महिन्यात विचार करू नका. शेत जमीन घ्यायची आहे शक्यतो टाळा. परिवाराला घेऊन परदेशात भ्रमण करण्याचा योग, आपल्या परिवारातील एखादा सदस्य बाहेरच्या देशात जाण्याचा योग, राहण्याचा योग, स्थित होण्याचा योग या महिन्यात आलेला आहे. आईच्या प्रकृतीची काळजी तुम्हाला बाकी या महिन्यात घ्यावी लागणार आहे. पंचम स्थानाला सुतभवन म्हटलं गेलेलं आहे, संततीचं स्थान आहे. स्वामी गुरुदेवता आहे, दशमात विराजमान आहे. संततीसाठी कालखंड अतिशय उत्तम आहे. संतती प्राप्तीचा योग तुमच्यासाठी आलेला आहे. इष्टदेवतेची कृपा प्राप्त करून देण्याचा योग आलेला आहे. शिक्षणात विद्या अभ्यासात आलेल्या अडचणी दूर होण्याचा योग आलेला आहे. कर्तृत्वाच्या बाबतीत तुमचा ठसा तुमच्या कामावरती उमटल्याशिवाय राहणार नाही आहे. शिक्षण हे ज्ञान माणसाचा तिसरा डोळा असतं, हे विसरून चालता कामा नये. तुमच्या शिक्षणाकडे बघून लोक तुमच्या बाबतीत चांगला विचार करतील. षष्ठ रिपुभवन स्वामी शनिदेव हे तर पक्के विपरीत राजयोगात आहे. शनिदेव अष्टमात विराजमान झालेले आहेत.
शरीर प्रकृती जपावी लागणार आहे. वाताचे विकार वाढणार आहेत, हाडांचे विकार वाढणार आहेत. त्याचबरोबर आपल्या अंगावरील डोक्यावरील केस गळती होण्याचा संभव आहे. खाण्यापिण्यामध्ये शुद्धता ठेवा, तेलकट पदार्थ खाऊ नका, बाहेरच्या खाण्यावर शक्यतो विश्वास ठेवू नका. म्हणजे झालं, हाताखालचे माणसं फसवणूक करतील, एखादी वस्तू गहाळ करतील. त्यामुळे अति कोणावरती विश्वास न ठेवलेला बरा. स्वतः लक्ष द्या. सप्तम स्थानाचा मालक अष्टम स्थानात आहे. जाया भवनाचा मालक अष्टम भवनात विराजमान आहे. पत्नीला शरीर पीडा, वैवाहिक जोडीदाराला त्रास, आपल्या पार्टनरला व्यवसायामध्ये त्रास, त्याला शरीर पीडा, विवाहामध्ये फसवणूक होण्याचा योग, विवाहामध्ये चुकीचा निर्णय घेतला जाण्याचा योग, कोर्ट केस कचेऱ्यांमध्ये चकरा मारण्याचा योग. काही करू नका, थांबा. विवाहाच्या बाबतीत एकदा नाही दोन पाच वेळा आपण त्या व्यक्तीला भेटू, समोरच्या लाईफ पार्टनरला. खरं आपल्याशी बोलताय का, खरं आपल्याला ते सांगताय का, या गोष्टी महत्त्वाच्या तुम्हाला विचारात घ्याव्या लागणार आहेत. नाही तर मग डोळे झाकून केलं, आंधळ दळतन कुत्रं पीठ खातं, मग तुम्हाला त्रास होणारच आहे. डोळ्यावर पट्टी बांधून निर्णय घेतला, हा तो सांगतो याला त्याला नंतर दोष देण्यापेक्षा स्वतः हा निर्णय घ्या, म्हणजे तुम्हाला कळेल. अष्टम स्थानामध्ये जवळजवळ सहा ग्रह विराजमान झालेले आहेत. त्यात शुक्रग्रह हे उच्चीचे अष्टमामध्ये. आपल्या पत्नीची, आपल्या आईची पूर्व काही इस्टेट प्रॉपर्टी असेल, त्याचे काही गव्हर्नमेंटमध्ये काही ते अटकली गेली असेल किंवा गव्हर्नमेंटमध्ये काही कोर्ट केस कचेरीचं काही कुठलं चालू असेल तर ते मिटू शकतं आणि मार्ग तुम्हाला मिळू शकतो. भाग्यस्थानात मेष रास आहे. स्वामी मंगळ ग्रह व्ययस्थानात गेलेला आहे. भाग्येश व्ययस्थानामध्ये, व्ययामध्ये. मग तुम्ही सांगा, हा भाग्येश ज्या वेळेला व्ययस्थानामध्ये जातो त्यावेळेला तुम्ही तुमची कीर्ती दूरवर पसरलेली असते. कामानिमित्तानं परदेश प्रवास घडतो, नोकरीच्या निमित्तानं बाहेर जावं लागतं, तुमचं यश सर्वदूर पसरतं, परंतु कष्टाचं प्रमाण वाढल्याशिवाय राहत नाहीये. दशमस्थानाचा स्वामी शुक्रग्रह अष्टमात आहे. केलेल्या कर्माचं श्रेय दुसरा कुणीतरी घ्यायला बसलेला आहे, टपलेला आहे. तुमचं जे काही प्रेस्टेज आहे ते समोरच्या व्यक्तींना कमी करायचं आहे. तुम्ही तुमच्या कामाचा ओघ थांबवू नका, ते करत राहा. दुसरे काय म्हणताय याकडे तुम्ही दुर्लक्ष करा.
ही गोष्ट तुम्हाला कळाली म्हणजे विशेष आहे. तुम्ही ज्या पदावर आहात तिथून पतन होण्याचा योग, तिथून खाली येण्याचा योग, तिथून तुमच्या जीवनामध्ये अचानक काही गोष्ट घडणार. जे सरकारी अधिकारी आहेत त्यांना विशेष सूचना, तुम्ही लालच करू नका. जे मिळतोय आपल्याला पगार त्यामध्ये तुम्ही सुखी राहा. एकादश स्थानामध्ये मिथुन रास आहे. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा अष्टम स्थानामध्ये आहे. मिळालेले लाभ, असं म्हणतात, तुमच्या ऐपतीपेक्षा तुम्हाला जास्त मिळालं की माणूस थोडासा गडबडायला लागतो. जेवढं पाहिजे तेवढंच घ्या. सहकार्य लोकांचं अति घेतलं तर ते वाया गेल्याशिवाय राहणार नाहीये. व्ययस्थानामध्ये कर्केचा मंगळ आहे. हा मंगळ तुम्हाला खऱ्या अर्थानं संकटात सुद्धा स्थिर कसं राहावं, संकटातनं सुद्धा कसा मार्ग काढावा हे करण्याची शक्ती जरूर देईल तुम्हाला. फक्त भांडण, वादविवाद, कोर्ट केस कचेरीपासून दूर राहा, ही ग्रहस्थिती तुम्हाला हे सांगते. सिंह राशीच्या जातकांसाठी शुभ अंक एक, शुभ रंग तुमच्यासाठी सफेद आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात कराल, आठ तारीख आणि नऊ तारीख आहे. कुठल्या दिवशी तुम्ही चांगले कामं करणार नाही, वीस तारीख, एकवीस तारीख, बावीस तारीख आणि तेवीस तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो, त्या मंत्राचा आपण जप करा, त्यांना आपल्या पत्रिकेतील शुभ ग्रहांचं शुभत्व वाढेल, अशुभ ग्रहांचा शुभत्व कमी होईल. मंत्र आहे ओम जनार्दनाय नमः. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.